नमस्कार यादव साहेब.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जणाला प्रश्न असतो की व्हिडिओ आपण कुठनं बनवतो, कुठं दुकान आहे आपलं. तर शेतकरी मित्रांनो, आपलं दुकान त्रिमूर्ती ॲग्रो सातारा हायवेच्या बाजूला सर्व्हिस रोडला बॉम्बे रेस्टॉरंटच्या आणि वाडेफाट्याच्या मध्ये आपलं असं शॉप आहे. असे आपल्याकडे विविध प्रकारचे सगळ्या मशिनरी आधुनिक पद्धतीनं छोट्या म्हणजे पाचशे रुपयापासून आमच्याकडं साडेसहा लाख रुपयापर्यंत ॲग्रिकल्चर प्रोडक्ट म्हणजे ट्रॅक्टरला चालणाऱ्या गोष्टी किंवा सगळ्या गोष्टी आपल्याकडं तुमचे काढणीपासून काढणी, मळणी, रोटर, पेरणी यंत्र, पॉवर विडर, पॉवर टिलर सर्व प्रकारच्या वस्तू आपल्याकडं आपल्या त्रिमूर्तीमध्ये मिळतात. तर तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये मशिनरी सगळ्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला घरपोच अशा सगळ्या सर्व प्रकारचे आपल्याकडे इक्विपमेंट किंवा अवजारे मिळतात. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर आपण आता रोटावेटरची माहिती घेणार आहे. असा रोटावेटर आहे की लँडफोर्सचा रोटावेटर आहे दशमेश नावाने, एकदम हाय क्वालिटीचा रोटावेटर यादव साहेबांनी घेतलेला आहे. तर यादव साहेबांची बी मुलाखत आपण घेणार आहे की त्यांनी रोटावेटर कशा पद्धतीने खरेदी केला, त्याला आपण लास्टच्या टायमिंगमध्ये याला लोन किती मिळतं सर्व माहिती घेणार आहे. ट्रॅक्टरला कोणत्या रोटर दिलेला आहे, तर हा रोटर न्यू हॉलंड ट्रॅक्टरला दिलेला आहे. न्यू हॉलंड ट्रॅक्टर छत्तीसशे म्हणून मॉडेल आहे, न्यू हॉलंड छत्तीसशे अशा ह्या ट्रॅक्टरला आपण रोटावेटर दिलेला आहे साडेपाच फुटीमध्ये डिस्क सहित. तर थोडक्यात आपण आता मुलाखत घेणार आहे यादव साहेबांची, त्यानंतर रोटावेटरची खासियत आणि डिस्काउंट ऑफर आणि त्याला लोन किती मिळतं आणि हा लँड फोर्स ओरिजिनल आहे कसा ओळखायचा हे आपण माहिती घेणार आहे. यादव साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही रोटावेटर खरेदी करताना प्रत्येक कंपनीचा रोटावेटर तुम्ही बघितला असेल, तुम्ही बघितला असेल बऱ्याचशा कंपनी आणि ह्या लँड फोर्स रोटावेटरमध्ये काय क्वालिटी आहे, काय खासियत आहे की तुम्हाला काय वाटलं की हा रोटावेटर खरेदी करावा?
हो हो बघितले की. हो, मी बऱ्याचशाच कंपन्या बघितल्या, पण मी ह्याच्यामध्ये जरा चॉईस का हा रोटावेटर चॉईस करण्याचे कारण काय आहे, ह्या ट्रॅक्टरनं ह्या रोटावेटरनं मशीनला लोड येत नाही, महत्त्वाचं ते आहे.
हा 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 हा
कुठल्याही ट्रॅक्टरला हा रोटावेटर व्यवस्थित चालतो, काम आपलं एकदम एक नंबर, अगदी ग्रीनच्या लेवलनं काम करतो हा.
हा हा म्हणजे आता हा
आणि ग्रीनपेक्षा बाजारात ग्रीनची किंमत जास्त आहे, बाकीच्या रोटावेटरपेक्षा बा किमतीला सुद्धा हा रोटावेटर उत्तम आहे, शेतकऱ्याला वापरायला चांगला आहे.
हा हा हा, आणि ह्याचं पी टी शॉफ्ट कशा हा
पी टी शाफ्ट मोठा आहे, गिअर वगैरे साईज चांगली आहे याची. मी भरपूर रोटावेटर वापरलेलेच आहेत आणि बघितले सुद्धा आहेत, परंतु मला उत्तम वाटलं.
हा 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 हा
मी परवा सुद्धा कमीत कमी दहा कंपनीचे एका दिवशी रोटावेटर पाहिले.
हा दहा कंपनीचं, त्यामुळे तुम्हाला सगळ्यात रेट मध्ये बी डिस्काउंट ऑफरमध्ये बी आहे.
हो हो सगळ्यात मला सगळ्या सगळ्या बाबतीत मला हा रोटावेटरचा विशेष नाही आणि त्रिमूर्ती ॲग्रोनं सहकार्य चांगलं केलेलं आहे याच्या बाबतीत मला काय विषय नाही.
आणि हा. तुमचं नाव सर्व बघतात, तुमचं नाव गाव सांगा.
हो, माझं नाव संतोष मुकुटराव यादव, मुक्काम पोस्ट ओझर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हा, तर शेतकरी मित्रांनो, यादव साहेबांनी कमीत कमी दहा कंपनीचं रोटावेटर बघून आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीचा लँड फोर्स नावाने दशमेश कंपनी अशा नावाने सुप्रीमो रोटावेटर खरेदी केलेला आहे. त्यांचं हार्दिक अभिनंदन. तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आल्यात की लँडफोर्सची कॉपी करून रोटर विक विकतात, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता काय होतं, लँड फोर्स रोटावेटर खरेदी करताना विचार करण्याचा, कारण की ओरिजिनल लँड फोर्स इथं मार्क केलेला आहे.
ओरिजिनल, हा
इथं बारा बा बाकीच्या कंपनीचं रेन को कोणतेही काय बी नाव टाकलेलं जातं आणि अशाच सेम रोटावेटर मार्केटमध्ये कमी रेटला देते ती आणि सांगतात की लँड फोर्सचा रोटर आहे, दशमेशचा रोटर आहे, दशमेशचीच कंपनी आहे.
बरोबर आहे.
तर ओरिजिनल कसा ओळखायचा? प्रत्येक रोटावेटर रोटावेटरवर वजन, कंपनीचं वजन वेट कोणत्याच कंपनीच्या रोटावेटरला नसतं.
नसतंय नसतंय,
आपल्या रोटावेटरला हो साडेपाच फुटीचा रोटर चारशे पंच्याण्णव किलो वजनाचा असा एकदम हेवी ड्युटी रोटावेटर आहे. तर बघायचं झालं तर यादव साहेबांना बी ह्याची वॉरंटी आपण सांगणार आहे. तर यादव साहेब, ह्या रोटावेटरला एक वर्षाची वॉरंटी आहे, ह्या घेरला वॉरंटी एक वर्षाची आहे, ह्या घेअर बॉक्सला एक वर्षाची वॉरंटी आहे, चेसला एक वर्षाची वॉरंटी येते. फक्त पी टी शॉपला कंपनी वॉरंटी देत नाही. आणि एक वर्ष वॉरंटी कशी घ्यायची, तर तुम्हाला रोटावेटर ज्यावेळेस तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही फोन करून आमचा कंपनीचा माणूस येऊन पूर्णपणे चेक करतो, त्यावेळेस वॉरंटी मिळते. आणि शेतकरी मित्रांनो आणि यादव साहेबांना बी सांगतो की ह्याची ब्लेड तुम्हाला सहा महिने पन्नास टक्के जिजोस्तोर किंवा सहा महिन्यात तुटलं वाकलं तर आम्ही रिप्लेसमेंट आपली कंपनी किंवा आम्ही देतो तुम्हाला.
बरोबर आहे.
तर ह्याचा गिअरबॉक्स यादव एकदम मल्टी स्पीडचा गिअरबॉक्स आहे, एकदम मोठा आणि पूर्णपणे पाईप लांब आहे.
हा शाप अखंड आहे,
पूर्णपणे लांब असल्यामुळं ह्याला पाईपचं किंवा रोटावेटर बॅलन्सिंगसाठी सगळ्यात जबरदस्त आहे. आणि ह्याचं हिच बघायला गेलं तर एकदम चांगल्या क्वालिटीचं बेंडिंग आणि जाडमध्ये हिच दिलेलं आहे.
मजबूत आहे, मजबूत.
हिचची बी क्वालिटी एकदम जबरदस्त असल्यामुळं व्हायब्रेशन रोटावेटरला अजिबात होत नाही. पाठीमागं बघायचं झालं तर ह्याला खालच्या साईडला बघायचं झालं तर याला ब्लेड जापनीज जर्मनी टेक्नॉलॉजीनं ब्लेड दिलेले आहेत कंपनीनं. त्याची ब्लेड क्वालिटीची हाय क्वालिटीची अशी ब्लेड दिलेली आहे ती. आणि चेसेस, आता जर तुम्ही रोटावेटर बघायला गेलं तर चेसचं आणि वरच्या पीठ बॉडीचं अंतर म्हणजे ब्लेडचं आणि बॉडीचं अंतर सगळ्यात जास्त आहे कोणत्याच कंपनीचं ब्लेडचा, त्यामुळं तुम्हाला रोटर लोडवर चालत नाही.
त्याच्यातलं अंतर बॉडीचं हा जास्त आहे. सगळ्यात महत्वाचं ते
ह्याची खासियत ही आहे.
लोडवर चालत नाही, जाम होत नाही किरकोळाला.
आणि ह्याची खासियत काय आहे दुसरी या यादव साहेब तुम्हाला काय आहे की रोटावेटर म्हणजे डिक्स डिक्स एकदम अशी हेवी ड्युटी कोणत्याही कंपनीची नसते.
हां,
कारण ह्याचा काय प्रॉब्लेम, बाकीच्या कंपनीच्या पाईपमध्ये डिक्स येतात, आपली एकदम अशी भरीव डिक्स येते कास्टिंगमध्ये, त्यामुळं लवकर आपली खराब होत नाही.
बरोबर आहे. खराब होणार नाही.
आणि ह्याला सेटिंग बी आपल्याला कमी जास्त तुम्ही इकडं तिकडं थोडंसं बी करू शकता, खालीवर करू शकता. ह्याला सहा नटं दिलेले आहे ते. आणि ही बी डिक्सची लांबी जास्त आहे, बाकीच्या कंपनीच्या डिक्स छोट्या येतात आणि अशा पाईपमध्ये दिल्यामुळं लवकर तुटते त्या.
खालीपर्यंत लवकर खराब होतात.
आणि ह्याचं बघायला गेलं तर बघा, प्रत्येक वेळेस आम्ही सांगतो काय चारशे पंच्याण्णव किलो वजन आहे.
वजन आहे, हो.
हे जे वजन आहे का चारशे पंच्याण्णव किलो, चारशे पंच्याण्णव किलो वजनाचा रोटर आहे.
आहे आहे, बरोबर आहे.
ह्याचं साईड आपलं पट्टी खालची हार्डलायनर पट्टी बी एकदम अशी रुंद दिली आहे.
पट्टी हम्म. मजबूत आहे.
रुंद दिल्यामुळं लवकर घा घासत नाही आणि म्हणजे घासण्याचे प्रमाण त्याचं कमी आहे. तर कुणाला रोटावेटर खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोला संपर्क करा. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर फॉलो करा. तर आता यादव साहेब, तुमच्या कुणाला मित्राला कुणाला रोटावेटर खरेदी करायचं असेल तर ह्याला आम्ही आमची कंपनी किंवा आम्ही नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन करतो.
बरोबर.
रोटर जर जर एक लाख पंचवीस हजार रुपयाचा असला तर एक लाख दहा हजार रुपये आम्ही लोन करून देतो. तर ह्याला लोनची बी नव्वद पंच्याण्णव टक्के सिबिलच्या प्रमाणे तुम्हाला लोन होऊ शकतं.
लोन होऊ शकते.
आणि ह्या साडेपाच फुटीला बेचाळीस हजार रुपये सबसिडी आहे. जर कोणाला रोटावेटर खरेदी करायचं असेल शासकीय सबसिडी मार्फत तर आपल्याकडे सिस्टीम आहे आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा आणि बँकेचे पासबुक आणि आर सी बुक एवढं आपल्या जे मोबाईल नंबर दिला आहे त्या नंबरला तुम्ही पाठवून दिलं तर आम्ही ऑनलाईन पद्धतीनं शासकीय सबसिडीचं फॉर्म आम्ही भरून देतो फ्री कॉस्टमध्ये. आम्ही कोणाचाही एक रुपया न घेता फॉर्म भरून घेतो. कोणाला काय पाहिजे असलं आणि रोटावेटरच नाही कोणतीही वस्तू असली तर आम्ही ऑनलाईन फॉर्म फ्रीमध्ये भरून देतो.
फॉर्म भरून भरून घेतो.
तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. यादव साहेब धन्यवाद.
हो, नमस् नमस्कार.